मुंबई विमानतळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ. याची कथा अत्यंत रोचक आहे. हा विमानतळ भारतातील सर्वात मोठ्या आणि व्यस्त विमानतळापैकी एक आहे. त्याचा प्रवास साध्या हवाई पट्टीपासून ते जागतिक दर्जाच्या विमानतळापर्यंत कसा झाला ते पाहूया. सुरुवात. ब्रिटिश काळातील हवाई पट्टी. 1930च्या दशकात ब्रिटिश राजवटीत सांताक्रूझ परिसरात विमानतळ उभारण्यास सुरुवात झाली. 1942मध्ये दुसऱ्या महायुद्धाच्या काळात हा विमानतळ सैन्याच्या उपयोगासाठी विकसित करण्यात आला. 1946मध्ये युद्ध संपल्यानंतर हा विमानतळ नागरी हवाई वाहतूक सेवांसाठी खुला करण्यात आला. विकास व विस्तार 1950 ते 1990. 1950च्या दशकात इथे अधिक सुविधा जोडल्या गेल्या आणि भारतीय विमानतळ प्राधिकरणाने त्याचे व्यवस्थापन हाती घेतले. 1971मध्ये टर्मिनल 1ची सुरू झाले, ज्यामुळे देशांतर्गत उड्डाणासाठी विशेष सुविधा निर्माण झाल्या. 1980च्या दशकात आंतरराष्ट्रीय वाहतुकीत वाढ झाल्याने अधिक विस्ताराची गरज निर्माण झाली. नवीन पायाभूत सुविधा आणि खाजगीकरण 1990 ते 2010. 1999मध्ये नवीन टर्मिनलसाठी योजना आखली गेली. 2006मध्ये सरकारने मुंबई विमानतळाचे व्यवस्थापन खाजगी क्षेत्रातील GVK ग्रुपकडे दिले. GVKने नवीन टर्मिनल, धावपट्टी आणि इतर सुविधांचा मोठ्या प्रमाणावर विकास केला. T2 terminal आणि आधुनिक विमानतळ 2010 ते 2025. 2014मध्ये नवीन T2 टर्मिनलचे उद्घाटन करण्यात आले, जे आधुनिक सुविधांनी युक्त आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर मुंबई विमानतळाची ओळख वाढली आणि तो दक्षिण आशियातील एक प्रमुख विमानतळ बनला. 2023मध्ये अडाणी ग्रुपने GVK ग्रुपकडून विमानतळाचे व्यवस्थापन ताब्यात घेतले. आजचा मुंबई विमानतळ तो भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक वर्दळीचा विमानतळ आहे. दररोज लाखो प्रवासी इथे ये जा करतात. नवीन मेट्रो आणि रेल्वे कनेक्टिव्हिटीसह अधिक सुधारणा करण्यात येत आहेत. मुंबई विमानतळाचा हा प्रवास म्हणजे भारताच्या आर्थिक आणि तांत्रिक प्रगतीचे उत्तम उदाहरण. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.